पूर्ण जे ओटीचं साहित्य होतं किंवा साडी, ब्लाऊज पीस एकाच ताटात घेतले. आता पटकन भरून घेते देवीची ओटी. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि सगळ्यांची आता पूजेची वगैरे गडबड चालूच असेल. मी सकाळी फक्त अशी साधी सिंपल दररोजची आहे ती देवपूजा करून घेतले व सायंकाळी सहा साडेसातच्या दरम्यान पूर्ण पूजेची मांडणी करून घेते. आज गुरुवार व लक्ष्मी मातेची पूजा करायची असल्यामुळे सकाळी केस धुवून घेतलेत, अजून थोडेसे ओले आहेत. आणि आता घरातलं सगळं आवरून झालंय आणि अलीकडे थोडंसं मी नवीनच माहिती ऐकली की लक्ष्मी मातेची गुरुवारी ओटी भरायची आहे. तर पहिले दोन तर मला शक्य नाही झालं, यावेळी मी लक्षात ठेवलं आहे. आणि ओटीसाठी जे काही साहित्य आणायचं आहे ते मी आता घेऊन येईन. आणि आता बारा वाजलेत, विरूला घेऊन येते पटकन. आजच्या पूजेसाठी एकदम फ्रेश फुले व फळे घेतली. फळे घेतानाच विरूचं चाललं होतं की मला फ्रूट्स हवे आहेत, त्याच्यासाठी काही फ्रूट्स घेतले. फ्रूट्स घेऊन घरी येत असताना विरूला गाईचं छोटं वासरू दिसलं आणि ते दिसल्यानंतर त्याचं एकच होतं की मम्मा मला त्याला चारा खाऊ घालायचा आहे. आणि वासराने चारा खाल्ल्यानंतर विरू इतका खुश होता ना, तर त्याच्या चेहऱ्यावरील खुशी बघून मला खूप आनंद झाला. आताच मी आणि विरू घरी आलोय आणि आज देवीची खरेदी एकदम जोरात झाली. सगळं साहित्य घेऊन आलो येताना आणि ओटीचं साहित्य सुद्धा आणले. स्पेशल एक साडी सुद्धा घेतली. स्कूलवरून आल्यावर फ्रेश झाला? खरं सांग. आणि कपडे चेंज? काय एवढी घाई? येताना हे मिक्स फ्रुट्स घेऊन आले आणि विरूला एवढी घाई झाली ओपन करायची. काय काय सांग मला आधी त्यामध्ये.
बाईला बघ,
हा
पपया.
हा येतं की तुला? विरू आजकाल फ्रुट्स एवढं एन्जॉय करतोय आणि तो बोलतो की मम्मा मला जंक फूड नको, पण हेच फ्रुट्स हवं आहे, म्हणून त्याच्यासाठी एक पॅकिंग घेतले. विरूसाठी घेतलं असलं तरी आता आम्ही दोघं खाऊन घेतो. छान आहे ना? तुला आवडतात फ्रुट्स? चांगलं असतं ना फ्रुट्स खाल्लं? आ तुला भाजलेलं दाखव पिल्लू. काल एवढं वाटत नव्हतं पण आज थोडंसं जास्त झालंय. आता येणार का किचन मध्ये परत? नाही ना? लक्ष्मी मातेच्या पूजेसाठी असा आहे माझा आजचा लुक. साडी वगैरे नेसून घेतले आणि हा पूर्ण लुक करायला फक्त मला तीस मिनिट लागले. मी एवढं पटकन आवरलं आज गडबडीमध्ये. आणि ज्वेलरी एकदम अशी सिंपल ठेवले. दरवेळी कसं आपण सोन्याची यूज करतो, तर आज काहीतरी नवीन ट्राय करायचं म्हणून हे दोनच यूज केलेत. आणि हा जो सेट आहे तो मी दोन ते अडीच वर्षापूर्वी मिशोवरून घेतला होता आणि त्याची क्वालिटी इतकी मस्त आहे ना, मी आता सलग वापरते तरी अजिबात नाही खराब झालं. आणि ही जी आहे ते मी गौरी गणपतीच्या वेळी दादरला खरेदीला गेले होते तिथून घेतले. आणि हेअरस्टाईल अशी एकदम सिंपल ठेवले गडबडीमध्ये.
आणि बांगड्या आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे नथ. आणि असा आहे माझा आजचा लुक. आणि साडी नेसल्यापासून इतकं असं मस्त वाटतंय ना. साडी जरी बरोबर असली तरी ब्लाऊजमध्ये थोडासा आज घोटाळा झालाय, तरी मी थोडंसं ॲडजस्ट करून घेतलंय. काहीतरी ॲडजस्टमेंट करावीच लागते. आता माझं सगळं आवरून झालंय, आता पटकन पूजा मांडून घेते. सकाळीच मी बोलले होते की लक्ष्मी मातेची ओटी भरायची आहे, तर त्या ओटीमध्ये काय काय साहित्य लागणार आहे हे दाखवते मी तुम्हाला. सकाळीच विरूला घेऊन येताना मी सगळं साहित्य घेऊन आलो होतं. त्याच्यामध्ये हा एक नारळ घेतलाय, थोडेसे तांदूळ वाटीत घेतले, ही हळद आणि कुंकूची पुडी आहे, जर ओटी भरताना सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ही जी एक पाच प्रकारचे साहित्य ह्याच्यामध्ये मिक्स आहे तीच एक पुडी घेतली आणि एक छोटा गजरा घेतलाय. आणि त्यासोबतच असं काहीतरी नवीन आणायचं असं ठरवलेलं. आणि दुकानात गेल्यानंतर इतक्या साड्या बघितल्या ना, पण पहिल्यांदा जी साडी बघितलेली माझ्या मनात बसलेली तीच साडी घेतली. आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे साडीचं, तर मी ही साडी घेतली. आणि त्यासोबत हा एक ब्लाऊज पीस सुद्धा आहे. ब्लाऊज पीस सुद्धा मी एकदम चांगल्यातला घेतला आहे. अशी आहे ती साडी. आणि दुकानात गेल्यानंतर अर्धा तास मी सगळ्या साड्या बघत होते आणि विरू तर एवढा कंटाळलेला होता. आणि शेवटी हीच साडी फायनल झाली. आता सगळं साहित्य घेतलंय, पटकन पूजा वगैरे पूर्ण मांडून घेते आणि नंतर फायनल लुक दाखवते देवीचा आजचा. अशी आहे आजची देवीची पूजा. आणि पूजा केल्यापासून इतकं प्रसन्न वाटतंय ना, घरात एक वेगळंच वातावरण होऊन गेलं. आज प्रसादासाठी साखर, बदाम व या दोन नारळाच्या बर्फी ठेवल्यात. इकडे फळ ठेवून घेतलेत, समईत एकदम बारीक अशी लावले. आणि खरंच आजचं देवीचं रूप इतकं असं हसरं वाटतंय मला. आताच माझी पूर्ण पूजा मांडून झाली आणि पूजा मांडेपर्यंत विरू आज बाहेर खेळत होता. आता तुला काय पाहिजे खरं सांग. मग आधी काय करायचं, देवबाप्पा करायचं. हा बरोबर. आणि काय बोलायचं,
दूध दे मला.
हे ईश्वरा वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
दोलाला दाली बुदले दे दोलाला तुता चला आपल्याला देव दोलात बलदन दल्यान दल अत्यंदल आ तुझे दोन मुता आतल बले आ तुझे दोन मुता आतल आवले देऊ.
एवढी गडबड झाली झालं? हा खावा आता. आल्यापासून त्याचं लक्ष बर्फीवरच होतं, आता बर्फी घेऊन गेलाय तो. पूर्ण जे ओटीचं साहित्य होतं किंवा साडी, ब्लाऊज पीस एकाच ताटात घेतले. आता पटकन भरून घेते देवीची ओटी.
देवीची पूर्ण व्यवस्थित मांडणी झाल्यानंतर लक्ष्मी मातेच्या आधी ओटी भरून घेतली आणि खरंच या लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एवढं काही व्यवस्थित सुरळीत चालू आहे. तर एके दिवशी तिची आपण ओटी भरली पाहिजे सुवासिनी म्हणून, म्हणून मी आज रीतसर पूर्ण ओटी भरून घेतली. ओटी भरून झाल्यानंतर हे जे काही आपली लक्ष्मी मातेची कथा आहे ती सुद्धा वाचन करून घेतलं पूर्ण. माझं स्वतःच आवरून झाल्यानंतर पूर्ण पूजा मांडून घेतली आणि पूजा मांडून झाल्यानंतर हे पुस्तक वाचताना एक गोष्ट विसरले असं माझ्या लक्षात आलं. बघूया तुमच्या लक्षात येतं की या पूर्ण पूजेमध्ये काय विसरले मी. कोणाच्या लक्षात आलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. पूर्ण पूजा वगैरे व्यवस्थित झाली, वाचन पण छान झालं, त्याच्यामुळे घरात असं एक वेगळंच वातावरण आहे. आणि अजून जेवणाचं असं काहीच प्लॅन नाही केलं, बघूया आज काय स्वीट करायचं आहे असं. वीरू सुद्धा त्याच्या फ्रेंडसोबत खाली खेळायला गेलाय, त्यामुळे आता सगळं जेवण करून घेते मी. मार्गशीर्ष महिना चालू झाल्यानंतर पहिल्या गुरुवारी पूजा करताना इतका वेळ लागला, कारण इतके दिवस आता ते आपल्याला लक्षात नसतं किंवा थोडंसं विसरल्यासारखं होतं किंवा काय स्टेप करायचं याचं सुद्धा थोडंसं जमलिंग होतं. परंतु अलीकडच्या दोन गुरुवारच्या पूजा इतक्या फास्ट झाल्या ना, असं वाटलं सुद्धा नाही की म्हणजे वेळ लागतो वगैरे, पटकन होऊन गेलं. आणि पूजा झाल्यानंतर थोडा वेळ मी असंच बसलेलो आणि काय करायचं आजचा स्पेशल मेन्यू असं चाललेलं माझं, जरासं कन्फ्युजन असतंच व्हेजमध्ये. आणि आता फायनली एका डिशवर येऊन तटले, ती म्हणजे पुऱ्या. खूप दिव खूप महिने झाले असतील पुऱ्या करून, तर आज बोलू की काहीतरी थोडंसं वेगळं होऊ दे, त्यामुळे पुऱ्याचा प्लॅन केलाय. पुरीसाठी पीठ मळून घेतलं आणि पीठ असे एकदम घट्ट मळलंय, कारण जेवढं पीठ घट्ट मळेल तेवढं पुरी चांगली येते. आणि फक्त गव्हाच्या पिठाचीच करणार आहे मी, यामध्ये काहीच मिक्स नाही केलं. आजच्या पूजेसाठी स्पेशल साडी नेसली आणि एवढं आवरलं हे त्यांना माहीत नव्हतं. आणि आज अचानक आत आल्यानंतर एकदम सरप्राईज झाले. कसं वाटतं आजच्या साडी लुकमध्ये?
एकदम एक नंबर.
आणि आज सकाळी वर्दी घालून गेले. काय स्पेशल आज वर्दी?
स्पेशल आज होतं, वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे ऑर्डर फॉलो केलं.
सायबर डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळे त्यांना वर्दी कधीच नाही. आणि आता भरपूर रील्स वगैरे बनवून घेतलेत, कारण असा मौका परत मिळणं तर शक्य नाही. आणि मगापासून सगळं जेवण बाकीचं करून घेतले, परंतु पुऱ्या कसं थंड झाल्या चांगल्या नाहीत लागणार, त्यामुळे आता गरम गरम करून घेतोय. आणि थोड्याशा आधी करून घेतलेल्या सगळ्या टम्म फुगले. लाटताना पण मी तेलाचा वापर केला एकदम कमी असं. आता हो
बम
टम फुगली,
कुठे दम बोलली दाखव ना.
टम फुगली. हो हो.
बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या अशा एकदम टम्म फुगले. नैवेद्याचं ताट करून घेतलंय. आता विरू आणि विरूचे बाबा नैवेद्य दाखवून घेतील. इकडे आहे बघा पाणी. स्पेशली आजचं जेवण त्यांना खूप आवडलं. ते बोलतात की असं कायम नाही पण आधीमधी असं काहीतरी चेंजेस झाले पाहिजे जेवणात, तर असं घरात वाटतं की सणावाराचं वातावरण आहे. आणि त्यांनी पुऱ्यासुद्धा मनसोक्त खाल्ले. खरंच त्यांना ते खूप आवडलं आजचं कॉम्बिनेशन. आमच्या तिघांचं पण जेवण झालं आणि अजून किचनमधलं काहीच आवरलं नाही, भांडी वगैरे तसंच आहेत. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ निवांत असंच बसलोय. विरू व ते खाली गेलेत सायकल घेऊन. विरूचं जेवल्यानंतर एकच चालू असतं की बाबा खाली चला सायकल घेऊन. एक दहा ते पंधरा मिनटं त्याला दररोज फिरवून आणतात खालून. आणि आता मी असंच बसले होते, तर आज मगाशी पूजा करताना मी मोबाईलचं पूजन करणार होते, परंतु त्यांच्या ऑफिसमध्ये सगळे सायबर एक्सपर्ट असल्यामुळे ते आज ऑफिसला फोन घेऊन गेले होते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, बड्डे गिफ्ट भेटलं मला आणि खरंच मी इतकी खुश आहे ना. आणि आपल्या साध्या फोनचं कसं पटकन कवर होऊन जातं, परंतु ही आयफोनची सिस्टीम पूर्ण वेगळी आहे. त्याच्यामुळं लगेच मी अशी गडबड नाही करणार. त्यातील सगळ्या गोष्टी आधी थोड्याशा समजावून घेणार किंवा ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अपडेट करून घेतल्या पाहिजेत, तेव्हाच मी वापरायला सुरू करेन. आणि हा मोबाईल बघितल्यापासून असं झालं की कधी मी वापरायला चालू करेन असं, परंतु ह्याला थोडंसं गोरिला ग्लास किंवा म माझ्या आवडीचं कवरसुद्धा घेऊन यायचं आहे. या सॅटर्डे संडेला आम्ही प्लॅन करतोय, परंतु सगळं काही त्यांच्या सुट्टीवर आहे डिपेंड. आता टाईमसुद्धा जास्त झाला आहे, त्यामुळे पहिल्यांदा साडी चेंज करते. साडी नेसून काहीच करायचं जमणार नाही, त्यामुळे हा पूर्ण आधी गेटअप चेंज करते, तेव्हाच कुठे किचनमधलं काम करायला जमेल. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. बाय.